सरदार घराण्याच्या वंशजासाठी बसण्यासाठी केलेली ती व्यवस्था आहे. तर कृपया या समोरच्या ज्या तीन लाईन्स आहेत या ठिकाणी या राज्याभिषेक सोहळा सोहळ्यासाठी आदरणीय अण्णासाहेब डांगे, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, रामरावजी वडकुते साहेब, माजी आमदार महाराष्ट्र राज्य यांचे या ठिकाणी आगमन झालं आहे. या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं या दोन्ही मान्यवरांचं सहर्ष असं स्वागत. कृपया.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम जय शिवराय. मित्रांनो, आज आपण आलो आहे वाफगावला. वाफगावला महाराजा यशवंतराव होळकर यांचा दोनशे अठ्ठावीसवा राज्याभिषेक सोहळा आहे. तर मित्रांनो, इथं बऱ्याचशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि नवीन भूमिपूजन सुद्धा होणार आहे असं मी ऐकलेलं आहे. यावेळी माननीय जे मान्यवर उपस्थित आहे श्रीमंत भूषणराजे होळकर यांचे आपण व्हिडिओ बघ दाखवणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनल जर कोणी सबस्क्राईब केलं असेल, आपल्या चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि मित्रांनो व्हिडिओ कुठे स्किप न करता कंटिन्यू बघा. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण मी किल्ला पण दाखवणार आहे आणि आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा पण दाखवणार आहे. चला बाबा, काय नाही बाबा, नाव काय,
भीमांना मायाप्पा पुजारी.
वय किती आहे?
वय शहात्तर.
चालेल चालेल.
देशमुखांचा रुबाब आहे.
आपण
मला मिस कॉल द्यावा. आणखी आता काय काय असेल तुमचं हे करा.
नाही नाही, ते अहो तसलेवालं काम नाही, आम्ही असंच पाठवून देऊ. आपण एवढं लांब काय नाव नाही सेव्ह करू नंबर.
चालतंय. बिरदेव राजे देशमुख,
चालेल, ठीक आहे. कोणतं गाव?
सोलापूर.
सोलापूर. ठीक आहे.